सन्माननीय जयकुमारजी गोरेभाव अर्थात जयभाव यांचं मंचकाच्या दिशेने शुभागमन होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे सन्माननीय जयकुमारजी गोरेभाव यांचं. खऱ्या अर्थानं ज्या नेतृत्वानं या सबंध सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवण्यासाठी प्रयत्न केले ते मान खटावचे लोकप्रिय आमदार आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरेभाव त्यांच्या समवेत उपस्थित होत आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आणि नुकतीच ज्यांच्यावरती स्थानिक स्वराज्य संस्थेची सातारा जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे ते सन्माननीय धैर्यशील दादा कदम यांचंही मंचकाच्या दिशेने शुभागमन होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरेभाव यांचं. याच्या सभेच्या निमित्तानं, रहिमतपूर निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित झाले ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमारजी गोरेभाव उपस्थित झाले ते.